खासदार माने यांना इचलकरांची विधानसभेतून विक्रमी मताधिक्य देऊ आमदार आवाडे यांची बाही तारानी पक्षाच्या माध्यमातून आमची संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी राहील गतवेळीपेक्षा अधिकचे मताधिक्य इचलकरांची विधानसभा विदान मतदारसंघातून देण्यासाठी आम्ही झटू निश्चित रहा विजय आपला आहे असा विश्वास आमदार प्रकाश आवाडे यांनी खासदार धैर्यशील माने यांना दिला हातकलंगले लोकसभा मतदार संघातील महायुतीचे उमेदवार धैर धैर्यशील माने यांनी सोमवारी इचलकरंजी तररानी पक्ष कार्यालयात येऊन आमदार प्रकाश आबाडे व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली यावेळी आमदार प्रकाश आबाडे यांनी तररानी पक्षाच्या वतीने इचलकरंजी शिरोळा आणि हातकलंगले या तीन मतदार संघाबरोबरच सर्वच ठिकाणी तररानी फौज आम्ही उभी केली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेला शब्द आम्ही पाळण्यासाठी ही फौज तुमच्या पार्टीशी उभी करू असा विश्वास दिला वेगवेगळ्या मेळाव्याच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा कार्यान्वित केली असल्याचं सांगितलं खासदार धैर्शुल माने यांनी आमदार आवाडे यांचे सहकार्याबद्दल आभार मानत महायुतीचा उमेदवार अधिक मताने कसा विजय होईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करूया असं आवाहन केलं यावेळी तरणाणी पक्षाचे इचलकरांचे विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे बाळासाहेब कलागते अहमद मुजावर नरसिंह पारिक सौ उर्मिला गायकवाड सपना भिसे प्रकाश पाटील सर्जराव पाटील रवी लोहार महेश ठोके रवी राजपूत संतोष शेळके जीवन बरगे श्रीरंग खवरे एम के कांबळे अविनाश कांबळे शैलेश गोरे सुभाष जाधव रमेश पाटील बंडोपंत लाड राजू देसाई आदींसह तारणीचे पदाधिकारी व आवाडे समर्थक उपस्थित होते महानकरी निपसाठी सुभाष भस्मे इचलकरांची